पाण्याचा एक थेंब, शुद्ध, निर्मळ, नम्र. थेंबाचा प्रवास कधी कठीण खडक, कधी मृदू वाळू, पण थांबणं नाही. प्रत्येक अडथळ्यातून मार्ग काढतो. प्रवाहात आहे सर्जनशीलता, शांतता आणि शक्ती. वाहत्या पाण्यासारखं जीवन जगा, थांबू नका. संकट आली तरी पुढे चालत राहा. निसर्ग शिकवतो, फक्त पहा, ऐका आणि मनात ठेवा. पाणी जिथे वाहतं तिथे जीवन फुलतं. पाणी थांबलं तर भूमी ओसाड. प्रवाहच आहे जीवन. वाहत रहा, विस्तारत रहा, नवा मार्ग शोधत रहा. जीवन आहे प्रवाही, म्हणून पाण्यासारखं प्रवाही रहा. पाणी कोणताही आकार घेतं, तुम्ही त्या परिस्थितीनुसार लवचिक व्हा. पाण्यासारखं शुद्ध रहा. मन, विचार स्वच्छ ठेवा. वाहत राहिलं की पाणी शुद्ध राहतं. झऱ्यासारखं अखंड वाहत राहा. जीवनात सातत्य ठेवा. यशाचा झरा नक्की उगम पावेल. पाणी जसं दुसऱ्यांना जीवन देतं, तसं तुम्हीही इतरांना प्रेरणा द्या. मनही पाण्यासारखंच, वाहिलं तर निर्मळ, साचलं तर गढूळ. कधीही गर्व करू नका. पाण्यासारखं नम्र राहा. जेथे पाणी तेथे जीवन. नदी शांतपणे समुद्र गाठते, तसंच संयम आणि सातत्य ठेवून जीवनगंगा पूर्णत्वाकडे वाहू द्या. धन्यवाद.